बापरे बापरे बापरे. मका शेगडीवर भाजायला ठेवलाय, करंट लागायला नको म्हणून लाटण घेतलंय. आणि मका मला खूप आवडतो, भाजलेला मका मला खूप आवडतो. मुंबईला मी तीस पस्तीस रुपयाला एक मका विकत घेऊन खाल्लेला आणि गावाकडे पन्नासला पाच असे मके मिळतात. पण हा आमच्या गावातल्या कोणाच्या तरी शेतात पिकायला त्यांनी लावलेलं असेल शेतात, तर त्यांनी आम्हाला दिला. गावात ना म्हणजे गावाकडे किंवा खेड्यात असं फार काही विकत घ्यावं लागत नाही, सगळंच नाही असं नाही, पण फार काही म्हणजे कोणाच्या शेतात असेल तर मग ते आपल्याला देतात, आपल्या शेतात काही असेल तर आपण थोडं त्यांना द्यायचं, अशी देवाणघेवाण ही सुरू असते. आणि हा मका ओला असल्यामुळे हा वाजतोय. चुल्यावरचा मका जास्त छान लागतो ना, चुल्यावर भाजला. मम्मीचं म्हणणं आहे हा पण चांगला लागतो आणि तो कसाही असला तरी मला मका हा खूप आवडतो. मी काल आली ना तर आल्या आल्या मम्मीने मला विचारलं की तू काय काय घेऊन जाणार आहेस, कारण ह्यावेळेस मी फार कमी दिवस राहणार आहे. तर मी म्हटलं मी ठीक आहे, मी लोणचं पापड वगैरे जे काही असेल ते मी नेईन. तर मम्मीने माझ्यासाठी आज लिंबाचं लोणचं बनवलं, जे मला खूप आवडतं. पण मी लोणचं फारसं खात नाही, पण कैरीचं वगैरे असेल तर मी शक्यतो टाळते, कारण ते खूप दिवसाचं किंवा काय. आणि हे आपलं घरीच बनवलेलं लोणचं आहे, त्यामुळे मी ते पटकन संपवणार. एक साईड थोडीशी भाजली गेलेली आहे, तर हा मका आता मी पूर्ण भाजवते. ह्याचा खूपच आवाज येतोय आता. मम्मी तू आता व्हिडिओमध्ये आली मग तू मला म्हणशील डिलीट कर, तर डिलीट होणार नाही. माझी मम्मी ना तिला व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही, आणि जर ती चुकून एखाद्या व्हिडिओमध्ये आलीच, रीलमध्ये आलीच, तर तिचं सहा महिने सात महिने कंटिन्युअस डिलीट कर डिलीट कर असं सुरू असतं. त्यामुळे मी आता ठरवलंय की मी तिला <laughs> माझ्यासोबत अजिबात रीलमध्ये घेणार नाहीये. कारण जे लास्ट टाइम मी आलेली ना, आता मागच्या दिवाळीला म्हणजे एक वर्ष होतील, ते रील ती मला कधीही आठवलं ना मला फोन करून सांगते ते रील ते रील डिलीट कर असं. जे मी करणार नाही हे तिला माहीत असतं, पण तरी उगाच ती आपलं भुनभुन भुनभुन, you know गावाकडचे काय म्हणतील. बापरे, हे रिस्की आहे मला असं वाटलं, कारण त्याचा खूपच आवाज येतोय, म्हणून मी उठून साईडला बसले. फटाक्यांसारखे मके फुटत होते आणि मला भीती वाटली, कारण माझा मोबाईल त्याच्या अगदी बाजूला होता, म्हणून मी मोबाईल पहिले बंद केला. आणि मका पूर्ण भाजून झाल्यानंतर त्यावर तूप लावलं. मम्मीने सांगितलं मला की तूप लावून खाऊन बघ, खूप छान लागतो, टेस्टी लागतो, म्हणून मी त्यावर तूप लावला, मीठ आणि लिंबू लावलं.
हे लिंब इतके, याचं साल इतके बारीक आहे ना, हे पण आम्हाला गावात जे आमच्या ओळखीचे आहेत त्यांच्याकडनं आलेले आहेत. त्यांच्या झाडाला खूप लिंब येतात, त्यांनी माझ्यासाठी लिंब पाठवले होते आणि त्या लिंबांचं माझ्या आईने माझ्यासाठी लिंबाचं लोणचं बनवलं. तर याला प्रॉपर मी असं मीठ आणि तूप लावलेलं आहे, लिंबू लावलेला आहे आणि हा आता हम्म माझ्या पोटात जातोय. खूप टेस्टी आहे. तुपामुळे एक तुपाची वेगळी चव आली आहे त्याला आणि खूप सॉफ्ट आहे आणि मका खूप रसरशीत आहे. मला असं वाटतं मी या मक्याची ऍड करते. हम्म.